सडावाघापूरला जाताना टेबल पॉईंटवरती गाडी खोल दरीत कोसळून एक जण गंभीर जखमी झालेला आहे. मंगेश तुकाराम जाधव, राहणार मावशी, तालुका कराड, हा बकरी चारण्यासाठी गेला असता त्याला अचानक आवाज आला आणि त्याने घटनास्थळी धाव घेतली. त्याने दरीतून गाडीचा दरवाजा तोडून अडकलेल्या व्यक्तीस बाहेर काढले. घटनास्थळाहून मिळालेल्या माहितीनुसार सडावाघापूर येथे जात असताना टेबल पॉईंटवर अनेक पर्यटक फोटोशूट व करमणुकीसाठी थांबतात. सायंकाळी चारच्या दरम्यान साहिल अनिल जाधव, वय वीस, राहणार गोळेश्वर, तालुका कराड, जिल्हा सातारा हे आपल्या मित्रांसमवेत फिरण्यासाठी आले होते. सोबतचे मित्र फोटो काढण्यात मग्न होते. दरम्यान गाडीमध्ये साहिल जाधव होते. गाडीला ब्रेक लागला नसल्याने व गवतावरून गाडी घसरत गेल्याने ही गाडी खोल दरीत कोसळली. यावेळी उपस्थित नागरिकांना आरडाओरडा करत प्रशासनाशी संपर्क साधला. घटनास्थळी विकास संकपाळ, अमित जाधव, पाटण पोलीस ठाण्याचे अधिकारी अविनाश कवटेकर, जय घाडगे, संकेत घाडगे, टेबल पॉईंटचे मालक, परिसरातील नागरिक यांनी प्रयत्न करून जखमी व्यक्तीस उपचारासाठी सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.